ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेना-मनसे युतीला ब्रेक. मराठी जनांचे ठाकरे पर्वाचे स्वप्न अधुरच, पडद्यामागं नक्की घडतंय तरी काय? गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षात युती होऊ शकते अशा चर्चा रंगल्या. मात्र ठाकरे बंधूंची युती लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन्ही ठाकरेंकडून अद्याप युतीबाबत कोणतीही बोलणी झालेली नाही असंही बोललं जाते. मात्र आता ही युती लांबणीवर पडली असल्याची चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्रित येऊन महाराष्ट्राला ठाकरे पर्व पाहायला मिळेल अशी आशा मनसैनिक आणि शिवसैनिकांना होती. मात्र आता ठाकरे बंधूंची युती होणार की नाही अशा चर्चा रंगू लागल्या. राज ठाकरेंनी पुन्हा पुढाकार घ्यावा असं आव्हान त्यांना संजय राऊतांनी केलं. मात्र त्यांच्या आव्हानाला केराची टोपली दाखवण्यात आली. राज ठाकरेंनी मनसैनिकांना कामाला लागण्याचे आदेश दिले. तसंच युतीच्या भरवशावर राहू नका असं देखील राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना म्हटलं. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही नेत्यांकडून युतीबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं समोर आहे. परदेश दौऱ्यावरून दोन्हीही नेते परत आले, मात्र अद्यापही युतीच्या बाबतीत कोणत्याही हालचाली दिसत नाहीत. अशातच राज ठाकरेंनी आता कार्यकर्त्यांना युतीबाबतीत आता बोलू नका अशा सूचना दिल्या. युतीबाबतचा जो काही निर्णय आहे तो आपणच घेऊ असे आदेश देखील राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिले आहेत. युतीबाबतच्या चर्चांकडे लक्ष न देता आता कामाला लागा असं स्पष्ट आदेश राज ठाकरे यांनी दिले. मुंबई आगामी महापालिका निवडणूक महायुती की उद्धव सेना यांच्यासोबत लढवायची की पुन्हा एकदा स्वबळावर लढायचं याचा योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात येईल. मात्र सध्या युतीबाबत कोणतीही विधाने करू नका अशा स्पष्ट सूचना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली. संजय राऊत नक्की काय म्हणाले? संजय राऊत यांनी मात्र या चर्चा फेटाळून लावल्या. ठाकरे बंधूंची युती लांबणीवर पडलेली नाही, व्यवस्थित चालू आहे, योग्य वेळी समजेल. पडद्यामागे पटकथा लिहिली जाते आणि ही पटकथा लिहिली जाईल, या सगळ्यांचं बाळंतपण होऊ द्या, आम्ही सकारात्मक आहोत असं सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.